प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि पंधरा मे आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपण पाहतो की संत पौल इस्रायल लोकांना त्यांचा संपूर्ण इतिहास सांगतो की परमेश्वराने मिसर देशातून ह्या लोकांना जे चारशे वर्ष त्या गुलामगिरीत होते त्यांना कसं मुक्त केलं आणि चाळीस वर्ष जेव्हा ते विशेषतः त्या वाळवंटामध्ये फिरत होते तेव्हा त्यांची कशी काळजी घेतली. ते अनेक वेळेला देवावरती तक्रार करत होते तरी देखील देवाने त्यांना समजून घेतलं. त्यानंतर सुद्धा आपण पाहतो की परमेश्वराने त्यांची सगळी मुक्ती करून त्यांना श शमुवेल सारखे महान असे नेते पाठवले. त्या शमुवेलच्या काळात देखील आपण पाहतो परमेश्वराने त्यांची काळजी घेतली. पुढे दाविदासारखे त्यांच्यामध्ये राजे पाठवले आणि त्यानंतर सुद्धा आपण पाहतो की परमेश्वराने जेव्हा एक पाचशे वर्षानंतर किंवा काही काळानंतर जेव्हा नबुखदनेसर राजाने त्यांना तुरुंगात टाकलं आणि पुन्हा त्यांना पर्शिया देशात नेलं, त्यावेळेला देखील त्या ठिकाणी परमेश्वराने त्यांची काळजी घेतली आणि परत त्यांना मुक्त केलं आणि सुवर्ण मंदिर दुरुस्त करण्यासाठी त्यांना परत पाठवलं. आणि त्यानंतर सुद्धा आपण पाहतो की अनेक वर्षाने परमेश्वराने त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगात पाठवलं, ज्याला आपण एक महान संदेष्टा म्हणतो. तो परमेश्वराचा हा संदेष्टा योहान बाप्तिस्ता तो सांगतो की त्या येशूच्या पायाची पायतणाची दोरी देखील सोडण्यास मी पात्र नाही. म्हणजे तो येशू ख्रिस्त किती महान होता ह्याची त्यांना जाणीव करून दिली. हो प्रिय मित्रांनो, आजच्या शुभ वर्तमानामध्ये जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त आपल्या स्वतःविषयीचं जीवन प्रकट करतो आणि तो आपल्या शिष्यांना सांगतो की त्याचं त्या शिष्यावरती कसं प्रेम आहे आणि विशेषतः तो त्यांच्याबरोबर गंभीरतेने बोलतो, कारण हे शिष्य तसे खूप चांगले आहेत, परंतु त्या शिष्यापैकी एकाने त्याचा विश्वासघात करायचं ठरवलेला आहे आणि म्हणून तो त्या बाबतीत नाराजी व्यक्त करतो. हो माझ्या प्रिय मित्र, आज आपण जेव्हा ह्याचा विचार करतो की प्रत्येक शिष्य हा कसा असावा आणि त्या शिष्याने आपल्या गुरुची आज्ञा लक्षात घेऊन त्या गुरुचा संदेश आपल्या जीवनामध्ये आणि इतरांच्या जीवनात आपल्याला कसं पोचवता येईल ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे आवश्यक आहे. आज त्यासाठी प्रिय मित्रांनो, आपण परमेश्वर पिता जो आपल्या सर्वांचा स्वीकार करतो त्या परमेश्वर पित्याने त्या प्रभू येशू ख्रिस्ताला आपलं तारण करण्यासाठी पाठवलेलं आहे आणि म्हणून त्या प्रभू येशूचा आपण स्वीकार करण्याची किती आवश्यकता आहे हे तो ह्या इस्रायल लोकांना सांगतो आहे. म्हणजेच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त ज्या लोकांचं तारण करण्यासाठी तो आलेला आहे त्यांना तो सांगतो आणि म्हणून शेवटी जे ऐकत नाही त्यांच्यावर नंतर तो आरोप ठेवतो. आणि नंतर आपण पाहतो पौल ह्या परकीयांना ही सुवार्ता देतो आणि ते येशूचा स्वीकार करतात. <clears throat>